नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक सोळाशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी सहाशे सरसंद्राई पंचवीसशे, जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक तेवीसशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी एक हजार सरसंद्राई दोन हजार, जास्तीत जास्त दर एकतीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक बेचाळीस क्विंटल, कमीत कमी सहाशे सरसंद्राई सतराशे, जास्तीत जास्त दर एकोणतीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे खडकी आवक आठ क्विंटल, कमीत कमी दोन हजार सरसंद्राई सत्तावीसशे, जास्तीत जास्त दर चौतीसशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक नऊ क्विंटल, कमीत कमी अकराशे सरसंद्र एकोणावीसशे, जास्तीत जास्त दर सत्तावीसशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक सहासष्ट क्विंटल, कमीत कमी दोन हजार सरसंद्र एकतीसशे, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक सहाशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी पाचशे सरसंद्र सतराशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक अठरा हजार तीनशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी चौदाशे सरसंद्र एकवीसशे, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.